ईव्हीएम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये छेडछाड केल्याबाबत खोटे दावे किंवा आक्षेप पसरवणाऱ्या व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी दिला आहे. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम गैरव्यवहाराबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून होत असलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर चोकलिंगम यांनी हे वक्तव्य केलं आहे. असत्य दावे करणाऱ्या या प्रकरणांना सनसनाटी बनवण्याचा कोणताही प्रयत्न केल्यास या प्रकरणाची कसून चौकशी करत कठोर कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. दरम्यान विधानसभा निवडणुकांमध्ये ईव्हीएम यंत्रामध्ये फेरफार झाल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीविरोधात मुंबई पोलिसांच्या सायबर विभागाकडून काल गुन्हा दाखल करण्यात आला. राज्य निवडणूक आयोगानं सय्यद शुजा विरोधात हा गुन्हा दाखल केला असून संबंधित व्यक्ती परदेशात असल्याचं म्हटलं जात आहे आणि या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी परदेशातील संबंधित अधिकाऱ्यांसोबत पत्रव्यवहार करण्यात आल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. या प्रकरणी दिल्ली आणि मुंबई पोलीस तपास करत आहेत आणि अशा प्रकारच्या व्यक्तींच्या संपर्कात असलेल्या किंवा अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींवर कारवाई करण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जात असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे.